नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता महिपतच्या घराच्या जवळ जळतं लाकूड आता अर्जुन फेकतो, तर दुसरीकडे मात्र महिपत ते जळतं लाकूड हातात घेतो. तिथे कोण आहे हे बघू लागतो, परंतु आता सायली अर्जुन लपून बसतात. इकडे महिपतला कोणीच दिसत नाही, त्यामुळे आता तो फारच कन्फ्यूज होतो आणि ते जळतं लाकूड अगदी निरखून बघू लागतो. तिथे मात्र लिहिलेलं असतं बावीस वर्षापूर्वी. हे वाचून मात्र आता त्याला अजूनच टेन्शन येतं. नक्की कोण आहे हा व्यक्ती हे मात्र तो विचार करू लागतो. इकडे अर्जुन सायली मात्र लपून हे सगळं काही बघत असतात, तर दुसरीकडे मात्र आता महिपत चांगलाच विचारामध्ये गुंतलेला असतो की कोण असेल हा व्यक्ती. तर दुसरीकडे मात्र आता सायली अर्जुनला म्हणते की महिपत चांगलाच सावध झालेला दिसतो आहे आणि चांगलाच घाबरलेला आहे. तर अर्जुन होकार देतो. इकडे महिपत विचार करतो. अर्जुन पुढे म्हणू लागतो, चला आता आपण इथून निघूया. तर दुसरीकडे मात्र ते दोघं तिथून निघून जातात. इकडे नागराज बाहेर येतो आणि काय रे, हे तू हातामध्ये असं का धरलं आहे असं म्हणत त्याला विचारतो. तेव्हा मात्र आता त्याला घडलेला सगळा प्रकार महिपत सांगतो. तर तेव्हा आता महिपत म्हणतो, कोणीतरी नाही, प्रिया आहे ती प्रिया. आणि असं म्हटल्यावर आता नागराज सेठ, जळत्या लाकडासकट मी आता तिला उभी जळतो का नाही तुम्ही बघाच आता. आणि असं म्हणून तो जळतं लाकूड खाली फेकतो. आणि दुसरीकडे मात्र आता घरामध्ये कल्पना अस्मिताचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत असते आणि हे घे गरम गरम चपाती घे असं तिला म्हणत असते. हे काय ग अस्मिता, तू अजून चपाती खाल्लीच नाहीये ग, अगं खाणार की नाही, तू एवढा का वेळ लावते आहे. पुन्हा तिचा मूड चेंज करण्याचा ती प्रयत्न करते. अस्मिता अस्मिता बोलत असते, परंतु अस्मिता म्हणते, मम्मा मला खरंच भूक नाही ग. तर आता कल्पना तिच्याजवळ बसते, प्रेमाने तिला म्हणते, अगं पण बाळाला भूक लागली असेल ना, आणि आईने मात्र एकटीचा विचार नसतो करायचा, बाळाचा पण विचार करायचा असतो, हे विसरलीस का? तेव्हा अस्मिता म्हणते, हो मला बाळाचं माहिती आहे सगळं, पण तरीसुद्धा मला जेवण जात नाहीये. तर कल्पना म्हणते, आता हे जर मी सचिनला सांगितलं ना तर तुला माहिती आहे का तो केवढा चिडेल. आणि असं म्हणून आता ती त्याला बोलू लागते. तर दुसरीकडे म्हणते की तू असं काही करू नको, आता पोटभर जेव आणि बाहेर फेऱ्या मार, तुला जरा बरं वाटेल. तेव्हा अस्मिता जेवायचा प्रयत्न तर करते, पण कल्पनाला कळतं तिचा मूड नसतो. तर पुढे मात्र आता ती म्हणते, मी पूर्ण आई आणि सायली तुझ्या चांगलपणासाठी बोलतो आहे, तर तू असं करू नको, तर तू लक्षात ठेव ना आम्ही काय सांगतो बोलतो ते. तर तेव्हा मात्र पुढे ती म्हणते, हे सगळं आम्ही तुझ्या बाळासाठी सांगतो. तर तेव्हा पुढे आता ती म्हणते, अगं पण बाळाच्या आईचं काय, असं म्हणून आता पुढे ती म्हणते, बाळाच्या बाबांचाच विचार का फक्त. तर पुढे आता पुन्हा कल्पना तिला समजून सांगत असते आणि आता तो तेच पार पाडतो आहे, त्याच्या भविष्याची जबाबदारी बाळाच्या बापांच्या अंगावर आहे ना, त्यामुळे तू काळजी करू नको असं म्हणून तिची खूप समजूत काढते. पुढे मात्र आता इकडे ती तिला म्हणते, पण तू आता पोटभर जेव. आणि तेवढ्यात अस्मिता हसू लागते आणि आता ती पोटभर जेवते. तर दुसरीकडे मात्र आता तू नंतर मला छान छान अजून काय करायला देशील माझ्या बाळाला वगैरे असे दोघींचं बोलणं सुरू असतं. तेवढ्यात मात्र आता कल्पना सांगत असते, तू अजिबात काळजी करू नको, अजिबात विचार करू नको असं म्हणून आता ती तिचं मन पुन्हा खुश करण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे प्रतिमा आपल्या रूममध्ये सगळी आवरावर करत असते, कपाटामध्ये साड्या ठेवत असते. तर इकडे मात्र तिला काहीतरी खाली पडल्याचं जाणवतं म्हणून ती ते उचलायला जाते. तर तेवढ्यात मात्र त्यामध्ये दागिने असतात आणि आता ती नीट लक्ष देऊन बघू लागते त्या दागिन्यांच्या बॉक्सकडे, त्या चेनकडे. मात्र आता तिच्या लक्षात येतं की ही चेन मात्र आपल्या मुलीच्या गळ्यातली होती, म्हणून तिला सगळा भूतकाळ आठवायला लागतो आणि ती चेनसुद्धा बघून आता तिला सगळं आठवतं. तेव्हा मात्र सगळा भूतकाळ तिला आठवतो की कसं काय सगळं घडलं होतं. कल्पना आणि सोबत अर्जुन हे सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. पुढे मात्र आता अर्जुनच्या सगळ्या गोष्टीही तिला आठवतात. तेव्हा मात्र आता तन्वी वगैरे असं सगळं बोलत असतो आणि पुढे मात्र भूतकाळातल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. मग इतक्यात आता तन्वी कुठे आहे असं बोलून सगळेजण विचारत असतात. त्यानंतर मात्र सगळा काही भूतकाळ तिला पुन्हा आठवतो की त्यांचा वाढदिवस वगैरे हे सगळं तिला आठवत असतं आणि हळूहळू सगळ्या गोष्टी आठवतात. त्यामुळे आता अर्जुनने मात्र तिचं लॉकेट काढून प्रियाच्या गळ्यात घातलेलं असतं, कारण प्रिया शांत व्हावी म्हणून, म्हणजेच तन्वी असं तिला वाटत असतं. तर तेव्हा मात्र आता ती खूप भावूक होते आणि ते पुन्हा लॉकेट कपाटामध्ये ठेवते आणि कपाट मात्र बंद करते. त्यानंतर मात्र आता ती रविराजकडे जाते आणि रविराजला सुद्धा हे सगळं काही सांगते. परंतु आता अचानक हा सगळा बदल का आणि काय झालं आहे प्रतिमाला या गोष्टीवर मात्र रविराज सुद्धा विचार करू लागतो. तर दुसरीकडे मात्र आता दोघांमध्ये बोलणं सुरूच असतं. तर इतक्यात आता पुढे काय हा विचार सुरू असतो. प्रतिमा सगळं त्याला सांगत असते. दुसरीकडे अर्जुन सायली मात्र याच विचारात असतात की आता महिपत मात्र चांगलाच घाबरलेला आहे, परंतु आता महिपत या सगळ्या गोष्टी विसरेल का किंवा यावर काही रिॲक्ट करेल का? तर दुसरीकडे हे सगळं करणारी प्रियाच आहे या गोष्टीचा महिपतवर विश्वास बसत असतो. त्यामुळे आता कसंही करून तो तिला शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर मात्र तो तिला घेऊन येतो. इकडे प्रिया त्याला सांगत असते की मी हे सगळं काहीच केलं नाही. सतत ती ओरडत असते, बोलत असते, परंतु आता या गोष्टीचा त्याच्यावर काही परिणाम होत नाही आणि तो काहीच तिचं ऐकून घेत नाही, कारण त्याला खात्री वाटत असते की हे सगळं मात्र हिनेच केलेलं असतं, परंतु प्रियाने हे केलेलंच नसतं आणि महिपतला मात्र त्या गोष्टीचा विश्वासच बसत नसतो. त्यामुळे आता प्रिया सतत सतत तेच बोलत असते, परंतु आता महिपत काहीच ऐकत नसतो आणि चला तिला घेऊन चला असं त्याच्या माणसांना सांगतो. काका वाचवा ना तिला असं म्हणत असतो आणि आता नागराजला मुद्दामूनच पुढे पुढे करत असतो. इकडे मोठा खड्डा खणलेला असतो, ते बघून आता प्रिया प्रचंड घाबरते. पुढे मात्र मी काहीच केलं नाही असं ती सांगते. इकडे सायली अर्जुन त्या जंगलात असता आणि आपला प्लॅन सक्सेसफुल होईल ना, त्यांनी लावलेल्या त्या बाबूचा फोटोवर ते दोघं जण बोलत असतात. त्यानंतर मात्र आता महिपत अडकेल का आपल्या जाळ्यामध्ये असा ते विचार करत असतात. तर दुसरीकडे मात्र महिपतला शंका असते की हे सगळं करणारी प्रियाच आहे, त्यामुळे आता त्याला अजून वेगळा संशय असतो. परंतु प्रिया सतत सांगत असते. इकडे मात्र आता रविराज, सायली, अर्जुन त्याच विषयावर बोलत असतात. पुढे प्रियाला त्या खड्ड्यात टाकल्यावर प्रिया कबूल करते की मी हे केलंच नाहीये, मी खरंच केलेलं नाहीये आणि ती सत्य सांगत असतं. परंतु आता महिपतला संशय येतच असतो. तर दुसरीकडे सायली, अर्जुन, रविराज आता पुन्हा त्याच विषयावर बोलत असतात आणि लवकरच आपण खऱ्या सत्यापर्यंत पोहोचू असं मात्र ते बोलत असतात. तर इकडे आता रविराजचा त्या दोघांना खूपच चांगला आधार भेटतो आणि चांगली आयडिया सुद्धा भेटते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.